सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आजचा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की पोलीस भरती मैदानी कधी चालू होणार, हा विषय मी तुम्हाला सकाळच्या व्हिडिओमध्ये बोललेलो होतो आणि आता तो व्हिडिओ मी घेऊन आलेलो आहोत. आज एकंदरीत टोटल 8 मुद्द्यांवरती आपला व्हिडिओ असणार आहे. टोटल 8 पॉईंट आहेत, शेवटपर्यंत बघायचं आहे स्टेप बाय स्टेप, खूप महत्त्वाचा असणार आहे. ह्याला विथ मिनिंग असणार आहे, असं बाहेरचं इकडचं तिकडचं काय विषय नसणार आहे, विथ एक्सपिरियन्स असणार आहे. लक्षात ठेवायचं की फिजिकलची तारीख आलेली आहे 6 तारीख, कधी 10 तारीख, कुठल्या जिल्ह्याचे फॉर्म आलेले आहेत वगैरे, एकंदर जिल्हे किती आहेत, त्यानंतर कुठल्या जिल्हे 6 जूनला आहेत, कोणते जिल्हे जे आहेत ते 10 जूनला आहेत, अशा ज्या डेट आहेत त्या आपण बघायचं आहोत. त्याचबरोबर हॉल तिकीट कधी येणार, कारण की डेट फक्त यायला पण हॉल तिकीटचा विषय नाही आहे. एकंदरीत as per rule hall ticket कधी यायला पाहिजे, एकंदरीत त्याचे जे आहे ते कोणत्या किती दिवसांपर्यंत यायला पाहिजे, हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर उरलेल्या जिल्ह्यांचं कधी येणार आहे हॉल तिकीट किंवा उरलेल्या जिल्ह्यांचं परिपत्रक कधी येणार आहे, हा मुद्दा आहे. पाचवा आणि एकदम महत्त्वाचा मुद्दा, एकाच वेळी होतील का मैदानी, सगळ्यांचं एकाच वेळी ग्राउंड चालू होणार का, हा पण विषय आहे. सहावा मुद्दा, सातवा मुद्दा, पाऊस चालू झाला तर मध्येच, हा विषय एक आहे. आणि आठवा मुद्दा आहे पुढील दिशा कशी असेल, ह्याच्यावरती खूप सारा विषय तुमच्यापर्यंत आज मी शेअर करणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांना महत्त्वाची सूचना आहे, एकदम ऑथेंटिक माहिती, एकदम एक्सपिरियन्सपूर्वक सांगतोय सगळ्या गोष्टी. ह्याच्या आधी पण 15 दिवस मी सांगत होतो, त्याच पद्धतीनं आताच्या घटना घडत आहेत तेवढं लक्षात ठेवायचं. ओके, सो एक विनंती आहे सर्वांना की शेवटपर्यंत 8 मुद्दे क्लिअर बघायचे आहेत, कोणताही प्रश्न राहणार नाही याची नोंद घ्यायची आहे. तर सुरुवात करूयात कोणकोणत्या जिल्ह्यांचं हॉल तिकीट किंवा परिपत्रक आलेलं आहे, महत्त्वाचं परिपत्रक. तर सोलापूर, कोल्हापूर, गोंदिया, जालना, नाशिक आणि काल लेट पडलेलं मीरा भाईंदरचं, वसई विरारचं आहे. तर ह्याच्यामध्ये एक महत्त्वाची सूचना आहे, खूप महत्त्वाची आहे. ह्याच्यामध्ये SRPFचे ग्राउंड वगैरे लवकर लवकर चालवण्याची शक्यता त्यांनी सांगितलेली होती. आणि सगळ्याच्या सगळ्या ज्या परिपत्रक काढलेल्या जिल्हे आहेत किंवा जे काही आहेत परिपत्रकामध्ये दिलेली जी सूचना आहे त्याच्यामध्ये 10 तारीख, 6 तारीख कोल्हापूरने पहिला आठवडा सांगितला आहे. याच्यामध्ये तारखेचे नमूद केलेलं नव्हतं. हे टेंटेटिव्ह तारखा त्यांनी दिलेल्या आहेत, अंदाजित तारखा, की आपल्याला मनुष्यबळाची कमतरता किंवा मनुष्यबळ आपल्याला उपलब्ध करून द्यावं, जसे ट्रॅफिक डिपार्टमेंट असेल, बाकी सगळं असेल, जसे की वर्ग 1 अधिकाऱ्यापासून ते वर्ग 4 अधिकाऱ्यापर्यंत जेवढे काही फिजिकलसाठी लागतात तेवढेच्या तेवढे सगळेच्या सगळे आपल्याला अधिकारी पाहिजेत म्हणून अशा पद्धतीनं त्यांनी काय होतं परिपत्रक काढलं होतं. मग आज सकाळी 11 वाजता रत्नागिरीची मीटिंग झालेली आहे, त्याच्यामध्ये काय झालं हे लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. त्यानंतर 3 तारखेला लगेच मीरा भाईंदरची मीटिंग लागलेली आहे, त्याच्यामध्ये एकंदरीत 13-14 अधिकारी यांचा समावेश असणार आहे. त्याचबरोबर रत्नागिरीची जी मीटिंग झाली सकाळी त्याच्यामध्ये 8-9 अधिकाऱ्यांचा समावेश सिनियर पर्सनचा होता. अशा पद्धतीने ही अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे.
एकंदरीत पहिला मुद्दा सगळ्यांना कळाला असेल की आतापर्यंत 6 जिल्ह्यांचे टोटली परिपत्रक आलेलं आहे, त्याच्यामध्ये अंदाजित तारखा ह्या आलेल्या आहेत. खूप महत्त्वाचा ह्या दोघांच्या मध्ये जर डिफरंट बघितला तर काही दोघा तिघांच्या ज्या तारखा आहेत, कोल्हापूरनं तर पहिला आठवडा सांगितलं त्याच्यामध्ये तारखेचा नमूद केलेला नाही आहे. बाकी मीरा भाईंदरनं सांगितले 10 तारीख आहे, रत्नागिरीनं 10 तारीख सांगितले, नाशिक वगैरे आहे किंवा सोलापूर आहे त्यानं 6 तारीख सांगितलेलं आहे. म्हणजे दोघांच्या मध्ये तफावत असलेली आपल्याला दिसून येतं आणि हे असं का वगैरे सगळ्या गोष्टी आपल्याला आता बघायच्या आहेत. त्यानंतर 6 जून तारीख कोणते जिल्हे मी तुम्हाला आता सांगितलं, 10 जून तारीख हे सुद्धा मी तिसरा पॉईंट तुम्हाला मी क्लिअर केलेला आहे. हॉल तिकीट कधी हा विषय खूप महत्त्वाचा आहे, सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. मध्ये हॉल तिकीट फेक फिरत होतं, त्याच्यामध्ये जे चेंजेस झालेले आहेत त्या मुलांनी एडिट केलेलं होतं, ते सुद्धा मी तुम्हाला समजून सांगितलं. त्यामुळं खूप महत्त्वाचं आहे की हॉल तिकीट कसं असतं, त्या वाघ्यानं सगळे एडिट केलेलं होतं, लाईनमध्ये टेक्स्ट लाईन वगैरे वगैरे सगळ्याच्या सगळे एडिट करून आपलं हॉल तिकीट त्यानं तयार केलेलं होतं. हा विषय खूप महत्त्वाचा होता, पण तुमच्यापर्यंत शेअर केलेला होता. आता हॉल तिकीट कधी येणार, समजा हॉल तिकीट 6 तारखेचं जर असेल, हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. ह्या मुद्दा जर आज जर क्लिअर झाला आज उद्या तर कदाचित ग्राउंड चालू होऊ शकतं, याची नोंद घ्यायची आहे. कोणीही झोपू नका, कोणीही आळस करू नका. ह्याच्या आधी 20 दिवसापासून मी विनंती करतोय आणि आता पण विनंती करतोय, हॉल तिकीट हे 6 तारखेचं हॉल तिकीट हे कमीत कमी 1 तारखेला यायलाच पाहिजे. म्हणजे आज तारीख आहे 1 जून, 6 जूनला ज्या जिल्ह्यांनी दिलेलं होतं, ज्या SRPFच्या गटने दिलेलं होतं सोलापूर वगैरे, तर त्या जिल्ह्यांचं आज जर हॉल तिकीट आलं तर 6 तारीख ही फिक्स आहे असं समजायचं, नसेल तर कदाचित मागे पुढे ह्या गोष्टी होऊ शकतात. हा आहे, कदाचित ह्या मागे पुढे गोष्टी होऊ शकतात. आज 1 तारीख आहे, आज संध्याकाळची वेळ, सायंकाळची वेळ झालेली आहे, अजूनपर्यंत एका पण जिल्ह्याचं हॉल तिकीट आलेलं नाही याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं 6 तारखेचं असेल तर कमीत कमी 5 दिवस तरी मुलांना हॉल तिकीट उपलब्ध संकेतस्थळावर करून द्यावे लागतात, मेलवरती मेल करावे लागतात, मेसेज करावे लागतात, जेणेकरून मुलं तुमचं ट्रेन असेल किंवा तुमची बस असेल किंवा तुमची जे काही जाण्याची जे काही तुमची सुविधा असतील त्या सगळ्या पूर्ण करतील याची नोंद त्यांना असते. ओके, सो 5 दिवस तर आधी हॉल तिकीट यावंच लागतं, 5 दिवस आधी हॉल तिकीट यावंच लागतं. पण आज 1 तारीख ही संपत आलेली आहे, कदाचित आज जर नाही आलं आणि उद्या सकाळ दुपारपर्यंत जर नाही आलं तर कदाचित तारीख 1-2 दिवस पुढे जाऊ शकते किंवा त्याच्यावरती विचार करावा लागणार ह्या गोष्टीचा की बाबा हॉल तिकीट का आलं नाही, 6 तारखेला तुम्ही चालू करलाय पण हॉल तिकीट का आलं नाही, हा विषय खूप महत्त्वाचा आहे. सो हा ह्याच्यावरती सगळं गणित फिरणार आहे, ह्याच्यावरती सगळं गणित फिरणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. 4 जूनला राजकारणाचा धमाका तुम्हाला सांगितलेलंच आहे. 6 जून ते 10 जून मोठा वादळी पावसाचा वारा सांगितलेला आहे किंवा पाऊस सांगितलेला आहे.
आणि तो जर आला तर मग सगळंच गुंडाळलं आणि सगळ्यांनीच घरात बसायचं. जे काही पावसाळा संपल्यानंतर मग कदाचित ग्राउंड चालू होऊ शकतात. जसं मी 20 दिवसापासून सांगतोय, ह्या 2-3 गोष्टी आहेत ज्या भरतीला अडथळे करू शकतात. एक पाऊस आणि दुसरी गोष्ट राजकारणाच्यातल्या आतलं सत्तांतर, म्हणजे सत्तांतर म्हणजे काय, त्यांच्या त्यांच्यातले बदल, म्हणजे शिवसेना आली, काँग्रेस आलं, भाजप आलं वगैरे वगैरे, त्यांच्या त्यांच्यातल्या सगळ्या गोष्टी त्या पद्धतीनं. आणि तिसरी गोष्ट खूप महत्त्वाची, जी गोष्ट सरकार आज साईडला करते, जी गोष्ट सरकार आज बगल देऊन जाते, ती म्हणजे वयवाढीचा मुद्दा. कारण की नांदेडच्या सभेमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सांगितलं होतं की वयवाढीबद्दल लवकरच एक मोठी घोषणा करू. त्यानंतर ती मुलं चिडलेली आहेत, त्यांचा आक्रोश आहे, त्यांचा राग आहे आणि ती त्या पद्धतीने प्रयत्न करत असलेली आपल्याला दिसून येतात. पण कदाचित सरकार ह्या गोष्टीला डावलून चालले असं दिसून येत असलेलं आपल्याला दिसून येतं. याच्यामुळं कदाचित परिणाम होऊ शकतो. ह्या 2-3 गोष्टी आहेत, ह्या 2-3 गोष्टी आहेत. कारण 6 तारीख अगोदर आहे, 10 तारीख अगोदर आहे, 13 तारखेला त्यांचा निकाल आहे कोर्टाकडून, त्या पद्धतीनं त्याच्यावरती सुनावणी आहे. पण यांनी जर आधी चालू केलं तर कदाचित मग अजूनसुद्धा कोर्टाने आदेश काढले मध्येच की बंद करा म्हणून, तर मग लईच मोठा विषय होऊ शकतो. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. ओके, पाचवा खूप महत्त्वाचा, उरलेल्या जिल्ह्यांचं परिपत्रक कधी येणार? अजून आतापर्यंत फक्त 7 ठिकाणाचं आलेलं आहे, 7 गटाचं, 7 जिल्ह्याचे आलेले आहेत, पण उरलेले जे आहेत जिल्हे ते कधी येणार? जसं SRPFला तुम्हाला सांगितलं 19 गटांमध्ये होणार आहे. रेग्युलर शिपाई भरती आहे ती 46 ठिकाणी होणार आहे. 46 ठिकाणी हे कोणालाही माहीत नाही सर कदाचित, एवढं लक्षात ठेवायचं. वेगळ्या वेगळ्या घटक आहेत त्याच्यामध्ये, लोहमार्ग पोलीस पण ॲड केलेला आहे त्याच्यामध्ये, आणि काही ठिकाणी नवीन नवीन पोलीस मुख्यालय वगैरे स्थापन केलेले आहेत, पोलीस स्टेशन स्थापन केलं, तिथं वाढती लोकसंख्या आणि तिथं वेगवेगळ्या पद्धतीनं जे काही आस्थापनावरती चेंजेस झालेले आहेत ते सुद्धा वाढ झालेली आहे. त्यामुळं एकंदरीत लोहमार्ग आणि कॉन्स्टेबल हे एकत्रच पकडलं जातं आणि त्या घटकाची एकत्रच एक्झाम होणार आहे, त्यामुळं ती गोष्ट ही वाढलेली आहे, याची संख्या पण वाढलेली आहे, एवढं लक्षात ठेवायचं. ओके, सहावा आणि खूप महत्त्वाचा मुद्दा, एकाच वेळी होतील का मैदानी? एकाच वेळी सगळ्यांचं मैदानी होणार का? तुम्ही जर बघितला तर 4 तारीख, सॉरी 6 तारीख एका 2-3 जिल्ह्यांनी दिली आणि उरलेल्या जिल्ह्यांनी 10 तारीख दिलेली आणि एका जिल्ह्यानं पहिला आठवडा म्हणून सांगितलं, त्यांनी तारखा फिक्स नाही आहे, तेवढं लक्षात ठेवायचं. म्हणजे त्यांच्यातच मतांतर आहे, त्यांच्यातच एकी नाही आहे, मग हे ग्राउंड एकाच वेळी कसं चालू असलेलं दिसून येईल? हा विषय खूप महत्त्वाचा आहे. एकंदरीत असं दिसून आलं की ज्या जिल्ह्यांचे ज्या गटाचं अर्जसंख्या कमी आहे किंवा काल जसं मुंबईला इव्हनिंगला बैठक झालेली होती, त्या बैठकीमध्ये सांगितलेलं होतं की एकंदरीत कमी लोकसंख्या असलेले जिल्हे, कमी लोकसंख्या, कमी अर्जसंख्या असलेले जिल्हे आणि कमी जागा असलेले जिल्हे त्यांचं पहिला ग्राउंड लवकर चालू करावं, त्याचबरोबर हवामानाचा सुद्धा विचार करावा म्हणून त्यांनी बैठकीत नमूद केलेलं आहे. जे मी 20 दिवसांपूर्वी अगोदर सांगत होतो ते सुद्धा कालच्या बैठकीत तोच मुद्दा परत इन फ्रंटला आलेला आपल्याला दिसून येतो.
खूप महत्त्वाचा विषय. ठीक आहे. सो एकाच वेळी मैदानी चालू होईल का? तर अजूनसुद्धा कुठले 6 जिल्हे सोडले, 6 घटक सोडले तर कोणत्याही जिल्ह्याचं परिपत्रक आलेलं नाही आहे. समजा आज उद्या जर उरलेले 10-15 परिपत्रक यायला चालू झाले आज संध्याकाळीपर्यंत, उद्या सकाळी दुपारपर्यंत, तर कदाचित 10 तारखेच्या दरम्यान एकंदरीत ग्राउंड चालू होऊ शकतं. त्यामुळं आळसपणा सोडा. हा काय सांगतोय, तो काय सांगतोय, शेवटी शासनाच्या पुढे कोणी जाऊ शकत नाही आहे. तुम्हाला दिलेल्या वेळापत्रकानुसार तुम्हाला तिथं जावंच लागेल. उद्या तुम्ही कोणी सांगितलं, ह्या सरांनी सांगितलेलं होतं होत नाही म्हणून मी निवांत बसलो, नाही तर मग झालं असतं. नाही, तुम्ही 2-4 दिवस नावं ठेवाल, पण नंतर तुमच्या आयुष्यावर तुम्हीच दगड मारून घेणार, दुसरा कोणी त्याला जबाबदार नसेल, एवढं लक्षात ठेवायचं. म्हणून गेले 20-22 दिवस झालं मी नियोजन तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याकडे अजून 30 ते 40 दिवस आहेत, तुम्ही बाबांनो या पद्धतीनं तुमचं नियोजन करा. तुम्ही दुर्लक्ष केला असाल नसाल तुमच्यासोबत. ओके, सातवा, पाऊस चालू झाला तर काल जसं मी म्हणलो की हवामानाचा जे काही मुद्दा आहे तो कालच्या इव्हनिंगच्या बैठकीत मुंबईमध्ये सादर केला होता, त्याच्यासुद्धा नमूद केला होता. जर पाऊस चालू झाला समजा पोलीस भरती चालू करायच्या अगोदरच, तर कदाचित सगळीच भरती आहे ती पुढं होऊ शकते. कारण की आपल्याकडे पाऊस चालू झाला तर थांबत नाही, सगळ्या पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. आमच्या तर जिल्ह्याला एकाच वेळी 2-2 वेळा 3-3 वेळा पूर येतो, एवढं सोपा विषय नाही आहे. त्यामुळे या गोष्टीचा विचार तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. एकंदरीत पाऊस चालू झाला तर मग अवघड आहे कंडिशन भरतीची, समजलं? सो खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. आठवा, पुढील दिशा कशी असेल, पुढील दिशा कशी असेल, एकंदरीत पुढील दिशा जी आहे हा विषय खूप महत्त्वाचा आहे. सो तुम्हाला जे हे 2-3 पॉईंट मगापासून सांगतोय की हे जर आडवे आले किंवा ह्याच्यामुळे काही प्रॉब्लेम आले तरच कदाचित भरती ही पुष्पान होऊ शकते, पुढे जाऊ शकते. नसेल तर जे कमी जिल्हे आहेत, कमी अर्ज आलेले जिल्हे आहेत, कमी संख्या असलेले, पदसंख्या असलेले जिल्हे आहेत, ते पहिला कदाचित हे उरकून घ्यायचा प्रयत्न करतील. पण कदाचित मला असं वाटतं की सरकारला कदाचित वयवाढीचा विषय पटलेला नाहीये, त्यांना तो वाढवायचा नसेल म्हणून कदाचित कोर्टाच्या आदेशावरती बगल देऊन ते लवकरात लवकर प्रयत्न करत असतील का, हा विषय पण आहे. पण आमची मुलं जे आहेत, जे मुलं प्रयत्न करतात प्रामाणिक, त्यांना पण सल्यूट असेल, त्यांच्यामध्ये युनिटी दिसत आहे, ती सुद्धा प्रयत्न करत आहेत. असेच प्रयत्न करत राहा, 100% तुम्हाला यश भेटो. शेवटी प्रत्येकजण आपल्या यशासाठी झगडत असतो, पण याचा फायदा रेग्युलर मुलांना पण होईल, पण डिसॲडव्हान्टेज पण आहेत, बाकी सगळ्या गोष्टी पण आहेत. प्रत्येकाचा विचार प्रत्येकासोबत. सो कशा पद्धतीनं ह्या गोष्टी पुढच्या होणार आहेत, ह्या गोष्टी येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये कळून जातील. पण आज 1 तारीख आहे, हॉल तिकीटचा विषय, ग्राउंड चालू व्हायचा विषय थोडासा धुरकट असलेला दिसून येतो, कारण की 5 दिवस आधी तरी 100% तुमचं हॉल तिकीट पाहिजे. एका जिल्ह्याला जर लांबून यायचं असेल मुलांना तर त्याला अगोदर रेल्वेचं बुकिंग करायला पाहिजे, आणि रेल्वेचं बुकिंग करायचं म्हणलं तर आता आहे सुट्टीचा दिवस, एक एक महिन्याचं तिकीट बुकिंग आहेत फुल. जाता येता मुलांना त्रास हा 100% ठरलेला आहे. काल अशी एक घटना मिळाली कुठल्या तर जिल्ह्यामध्ये एका मुलानं आता हे भरती पडले म्हणून त्यांना आत्महत्या केली वगैरे. एक मुलाने मला मेसेज केलेला होता त्याच पद्धतीनं. सो बाबांनो, अशा कुठल्याही घटना करू नका. सर्वांना कळकळीची विनंती आहे. संधी लास्टची नसते, आपल्यावरती सगळ्या गोष्टी डिपेंडिंग असतात. त्यामुळं बाबांनो ह्या गोष्टी करू नका, या गोष्टी करू नका. परत एकदा सांगतोय, वाटलंच तर जेवढं करता येईल तेवढं स्वतःसाठी करा, आईबाबांसाठी करा आणि जेवढं यश लवकर मिळवता येईल तेवढं लवकर मिळवा. हे शॉर्टकट मारून आयुष्यातून एक्झिट होणं हे सोपं आहे, पण आयुष्यभर सगळ्या गोष्टी सांभाळून, तोल सांभाळणं, हार जीत सांभाळणं, ते पचवणं आणि पुढं जाणं हेच जीवन आहे. सो तुम्ही विचार करा ह्या गोष्टीवरती, तुमच्यावरती सगळं जीवन डिपेंडिंग आहे. तुम्ही कसं हाताळता हे सगळं तुमच्यावरती डिपेंडिंग आहे. समजलं? 20 वर्ष, 21 वर्ष, 22 वर्ष, 25 वर्ष, 28 वर्षचं होईपर्यंत तुम्ही जर हाताच्या तळहाताच्या फोडासारखं जर आईबाबा तुम्हाला जपत असतील तर कमीत कमी त्यांच्यासाठी काय करायचं नसेल तर राहू दे, पण त्यांच्यासोबत तरी कमीत कमी काठी म्हणून आधार देण्याचा प्रयत्न तुम्ही करायला पाहिजे, 100% करायला पाहिजे. सो एक्झिट करू नका, एवढं सोपं नाही आहे तो विषय. सो एकंदरीत ज्या गोष्टी आता आलेल्या आहेत त्याच पद्धतीनं त्या फेस कराव्या लागतील. जसं मगाशी म्हणलं की सरकारच्या पुढं कुणी जाऊ शकत नाही. तुम्हाला उद्या हॉल तिकीट आलं तर तुम्हाला उद्या ग्राउंडला जायलाच पाहिजे. कोणतर सांगते तुम्ही जाऊ नका, राहू दे, ग्राउंड बंद पाडू, तर त्याच्यावरती विश्वास ठेवणं एवढं पॉसिबल नाही, कारण की सरकार आहे ते शेवटी सरकार आहे, त्यांच्या पुढं काही गोष्टी ज्या आहेत त्या छोट्या छोट्या असतात. त्यामुळे ह्या गोष्टी ह्या एक 2-3 गोष्टीमध्ये फिरत आहेत. आता काय होते ते त्याच्यावरती डिपेंडिंग आहे. सो पोलीस भरती जी आहे होऊ घातलेली आहे. SRPFचं ग्राउंड तर लवकरच उरकून जाईल, बाकीच्या घटकांचं ग्राउंड हे 100% कसं होईल हे येणारे दिवस 2-3 ठरून जातील. पण आजची 1 तारीख आहे, आज जरी 5-6 जिल्ह्याचं जर हॉल तिकीट सॉरी परिपत्रक आलं तर कदाचित प्रॉब्लेम होऊ शकतो, याची नोंद घ्यायची आहे. सो सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा असतील. जाता जाता एक गोष्ट, जे सामान्य घरातली मुलं आहेत, जे छोट्या छोट्या घरातली मुलं आहेत, ज्यांना बाहेर अकॅडमी मोठमोठ्या लावायला जमत नाहीत, त्या मुलांसाठी 500 रुपयेमध्ये आपली मिशन खाकी बॅच चालू केलेली आहे. महिन्याला फक्त 500 रुपये आहेत. ह्याच्यामध्ये शूज घालण्यापासून, शूजची not lock करण्यापासून ते तुमचं warm up, cooling down, stamina, strength, endurance training, प्रॅक्टिसचे video सगळ्याच्या सगळ्या याच्यामध्ये असतील. ऑडिओ व्हिडिओ लेक्चर असतील, वीकली टाइम टेबल असेल, डाएट असेल, इंजुरीवरती कशी मात करायची 2-3 दिवसामध्ये, त्याच्यातून कसं निघायचं, जाताना कसं जायचं, ग्राउंडच्या अगोदर काय करायचं, ग्राउंड कसं मारायचं, पळताना कसं पळायचं, सगळ्याच्या सगळ्या टोटल इन्फॉर्मेशन हे ह्याच फीमध्ये असणार आहे. त्यामुळे ग्रामीण भागातल्या मुलांसाठी ही एक संधी तयार करण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या माध्यमातून केलेला आहोत. सो ऑनलाईन बॅच घेणारा महाराष्ट्रातला फिजिकलचा एकमेव प्रशिक्षक आहे. त्यामुळे या गोष्टीचा फायदा तुम्ही घ्यायचा आहे. तर याचा ॲडमिशन कसं करायचं, तर याच्या खाली व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मोर नावाचं छोटंसं बटन आहे, आता खाली ते क्लिक केला की त्याच्यामध्ये आत गेला की तुम्हाला काय दिसेल, आपल्या व्हिडिओची टेलिग्राम चॅनलची लिंक दिसेल. सो टेलिग्राम चॅनलची लिंक त्याच्यामध्ये दिलेलं आहे, तिथं तुम्ही काय तुम्हाला जर पाहिजे असेल बॅच तर तिथं जॉईन करायचं आहे. लवकरात लवकर 2 दिवसामध्ये, उद्याची शेवट तारीख असेल, उद्यानंतर मी कुणाला घेणार नाही आहे. आत्ताच 70 ॲडमिशन फुल झालेले आहेत, याची नोंद घ्यायची आहे. त्यानंतर उद्या संध्याकाळी नंतर कुणाचाही प्रवेश घेतला जाणार नाही, कोणीही कॉल करायचा नाही. त्यानंतर माझी जी मुलं असतील त्यांच्यासोबत मी राहील, मी जेवढं सांगतोय तेवढंच पाळायचं, दुसऱ्या गोष्टी एकसुद्धा त्याच्यामध्ये इकडं तिकडे करू नका. 100% तुम्हाला वर्दीची हमी 100% देणार, याची नोंद घ्यायची आहे. सो लवकर लवकर ॲडमिशन करायचं आहे, लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन करायचं आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वांना विनंती आहे की जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण की अशीच इन्फॉर्मेशन जी एक्सपिरियन्स आहेत, मॅडम पण आहेत, तुम्हाला माहीतच आहे, स्वतः 3 टाईम मेडलिस्ट आहेत 21 किलोमीटरला आणि 3 टाईम पोलीस भरतीला त्यांच्या टाईमला त्यांनी 100पैकी 100 मार्क मिळवलेले आहेत. त्या मॅडम आहेत, एवढं लक्षात ठेवायचं, ज्या माझ्या मिसेस आहेत. सो आम्ही दोघं मिळून तुमच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि लवकरात लवकर सगळ्यांना वर्दीत उभा करण्याचं काम जेवढे ॲडमिशन घेतील तेवढ्यांसाठी प्रयत्न करणार 100%. सो सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा असतील. मी इथंच थांबतोय, धन्यवाद.